शिवनदीत अडकलेल्या व्यक्तीला सुरक्षित बाहेर काढले, नागरिकांना सतर्कतेचे आवाहन. लासलगाव येथील शिवनदीवर नवीन पूल बांधकाम सुरू असल्याने पर्यायी रस्त्यावरून वाहतूक सुरू होती. मात्र रात्रीपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे नदी, नाले, ओढ्यांची पाणी पातळी झपाट्याने वाढली. परिणामी या पर्यायी रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पाणी वाहू लागल्याने वाहतूक बंद करण्यात आली आहे. पाण्याच्या प्रवाहाचा वेग अधिक असल्याने रस्त्यावरून पाणी ओलांडणे धोकादायक ठरले. याचवेळी एक व्यक्ती पाण्यात अडकला. घटनेची माहिती मिळताच ब्राह्मणगाव विंचूर येथील पोलीस पाटील व स्थानिक नागरिकांनी धाडस करून नदीत उतरून त्यात सुरक्षित बाहेर काढले. या मार्गाचा वापर आंबेगाव, वेळापूर व परिसरातील शेतकरी शेतीमाल विक्रीसाठी मोठ्या प्रमाणात करतात. मात्र सध्या पाणी वाहत असल्याने नागरिकांनी कोणत्याही परिस्थितीत हा रस्ता ओलांडण्याचा प्रयत्न करू नये, असे प्रशासनाकडून आवाहन करण्यात आले आहे.
मी विकास कुडे, पोलीस पाटील, ब्राह्मणगाव विंचूर. काल रात्री बऱ्याच प्रमाणात पाऊस पडल्यामुळे लासलगाव ब्राह्मणगाव विंचूर यांना जोडणारं शिवनदीवरील पूल नवीन पुलाचे काम चालू असताना शेजारील पूल मातीचा पूल असताना तिथे भरपूर प्रमाणात पाणी वाहत आहे. तरी नागरिकांना सूचित करण्यात येते की पर्यायी रस्ता जो असेल तिथून मार्गस्थान करावे आणि नागरिकांनी जीव धोक्यात घालून मातीवरील रस्त्यावरती पाणी चालू आहे तिथून कोणीही जाऊ नये. नागरिकांना सूचित केल्यानंतरही बरेचसे नागरिक त्या पुलावरून जाण्याचा प्रयत्न करत आहे. एक व्यक्ती असाच प्रयत्न करत असताना पुलाच्या पाण्यामध्ये अडकला होता. त्याला आम्ही सुखरूप रेस्क्यू केले.